मी तुला जन्म देणारी माता नाही बरं. अरे तुला जन्म तर देवकीनं दिला, मी फक्त तुझं पालन केलं कृष्णा. तिथं गेल्यानंतर कोणाला सांगू नको. अरे तुझी जन्म देणारी माता देवकी आहे, मी तुझं फक्त पालन केलं कृष्णा, मी तुझी पालक माता आहे, जन्मदाती माता नाही. भगवान म्हटले, आई यशोदा तू असं का बोलते? अगं तू माझं पालन पोषण केलं, पण साऱ्या जगाने जर मला विचारलं कृष्णा तुझी आई कोण आहे, तर मी देवकीचा नाही, मी सर्व जगाला सांगेल मी यशोदेचा आहे. है की नाही? हा जन्म देणाऱ्या मातेनं तर जन्म दिला, पण तू जर पालन केलं नसतं तर आई मला कोणी सांभाळलं असतं? हो, वसुदेवजीने मला इथं आणून दिलं, नंद बाबांनी मला जीव लावला, पण तुझ्या बंधनाला कधीच विसरणार नाही. आता दोघंही कृष्णाला जवळ यशोदा मैयाने घेतलं. कृष्णा कृष्णा, अरे तू माझा प्राण आहे कृष्णा, तू जर या गोकुळातून निघून गेला तर हे गोकुळ स्मशान होईल. कृष्णा तू मला वचन देतो का? हो म्हटलं, वचन देतो. आई मी तुला वचन देतो, मी कुठेही जरी गेलो तरी तुझ्याकरता परत. तो प्रसंग नाथ महाराजांनी पाहिला. अक्रूरजी घेऊन गेले. तिथं तो कंस नावाचा राक्षस मामा, त्याने दुराचारी सहा मारले. आता कृष्णाला मारण्याची तयारी करत आहे. चाणूर आणि मुष्टिक नावाचे दोन राक्षस आहेत. हो, त्यांना सांगितलं की कृष्णाला मारा. ते शक्तिशाली होते, पण त्यांनाही माहित होतं या कंसाच्या राक्षसाच्या हातून मेल्यापेक्षा देवाच्या हातून मरण चांगलं. ते दोघेही मार खायला लागले. कृष्ण मारू लागला, ढोल ताशे वाजू लागले, वाजू लागले, नगारे वाजू लागले. अरे थांबा थांबा, हे काय करता? कंस आला. कंस आल्यानंतर कंसाचं आणि परमात्म्याचं युद्ध चालू. आता कंसाचा मृत्यू जवळ आलेला आहे. कंसाने कृष्णाला मारलं महाराज, आणि परमात्म्याने कंसाला त्या आसनावरून खाली ओढलं, केस पकडले, जमिनीवर आदळलं आणि एक मुष्टिकेचा प्रहार दिला, बरोबर कंस गतप्राण झाला. गोपाल कृष्ण भगवान की जय. अर्थ अहंकार, अहंकार मारल्या गेला. कंस मामा होता, माम्या रडायला लागल्या. आता रडता रडता कृष्ण सुद्धा रडायला लागला. आता याला काय लागतं रडायला त्यांच्यासोबत? मामी, हे काय झालं? मामा गेले. आता त्या मामी काय म्हणायला लागल्या? जाऊ दे म्हणे कृष्णा, त्यांच्या केलेल्या कर्माचं फळ त्यांना मिळालं. बाल हत्येच्या पापामुळे ते गेले. हो, काही करावं पण बाल हत्या करू नये याकरता कंसरूपी अभिमान केला. पुढे काय झालं?